रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली yawal शहर आणि तालुक्यात दिनांक अठरा जानेवारी व दिनांक एकोणावीस जानेवारी दोन दिवस भाजपा सदस्य नोंदणीकरिता घर चलो अभियान राबवले जाणार आहे. या संदर्भातील नियोजन yawal शहरातील बसस्थानकाजवळील भाजपा कार्यालयात करण्यात आले. या ठिकाणी भाजपा तालुका अध्यक्ष उमेश फेगडे यांनी शुक्रवार दिनांक सतरा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता कार्यकर्त्यांना दोन दिवसीय अभियानामध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली yawal शहर आणि तालुक्यात भाजपाकडून दिनांक अठरा जानेवारी शनिवार आणि एकोणीस जानेवारी रविवार या दोन दिवशी सदस्य नोंदणीकरिता घर चलो अभियान राबवले जात आहे. या अभियानाकरिता शहर व तालुक्यातील विविध गावात नियोजन करण्यात आले आहे. भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या घर चलो अभियान अंतर्गत प्रत्येक बूथवर दीडशे सदस्य नोंदणी केले जाणार आहे. यासाठीचे नियोजन रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुकाध्यक्ष उमेश फेगडे, सरचिटणीस विलास चौधरी, उज्जैनसिंग राजपूत, पंचायत समितीचे माजी प्रभारी सभापती दीपक अण्णा पाटील, कमलाकर पाटील यांच्या वतीने करण्यात आले. भाजपाच्या प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी शनिवारी आणि रविवारी आपापल्या बूथ स्तरावर या घर चलो अभियानामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात आले आहे.
भारतीय जनता पार्टी तालुका yawal yawal मंडळातील सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी व कार्यकर्ते बंधू भगिनी यांना कळवण्यात येते की भारतीय जनता पार्टीचे म- माननीय प्रदेश अध्यक्ष नामदार बावन अ, चंद्रशेखरजी बावनकुळे व आपल्या रावेर मतदार संघाचे विधानसभेचे आमदार अमोल जावळे यांच्या आदेशाने घर चलो अभियानाच्या वेळेला प्रत्येक पदाधिकारी व लोकप्रतिनिधी अ, प्रत्येक बूथवर जाऊन अ, कमीत कमी दीडशे सदस्य करायचे आहेत. तर त्याबद्दल अठरा व एकोणीस जानेवारी रोजी हे घर चलो अभियान आपल्याला राबवण्यात अ, राबवण्यात ते सा- सांगण्यात आलेले आहे.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे, पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय, तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.